सिन्नर तालुक्यातील वावी येथे आखाडी उत्सवाची सांगता गावदेवीच्या मिरवणुकीने करण्यात आली. वावी येथे रविवारपासून 5 दिवस सुरू असलेल्या पुरातन कथेतील दशावतार सोहळा हा नुकताच पार पडलाय. वावी सचिवालय समोरील प्रांगणामध्ये हा आखाडी उत्सव भरवण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने गणपती, नरसिंह, सारजा, भैरवनाथ, खंडोबा, हेडंबा, वेताळ, नवनाथ, महाकाली, महादेव, तीळ संक्रांत, गावदेवी यासह रामायण महाभारतातील विविध पात्रांचं सादरीकरण कलाकारांकडून करण्यात आलं. शुक्रवारी पहाटे गावदेवीचं सोंग काढल्यानंतर आखाडी उत्सवाची सांगता झाली. प्रत्येक घरासमोर रांगोळी काढून गावदेवीचं पूजन करण्यात आलं. रात्री 9 वाजेपासून पहाटेपर्यंत चालणाऱ्या या उत्सवादरम्यान विविध प्रकारचे मनोरंजनही करण्यात आले. आखाडी हा उत्सव परिसरात वरुण राजाची कृपा व्हावी आणि परिसरातील दुष्काळ मिटून शेती बहरून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण व्हावं हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून दरवर्षी साजरा केला जातो. वावी आणि वावी परिसरातील नागरिक हा दशावतार सोहळा पाहण्यासाठी सहकुटुंब आल्याचंही पाहायला मिळालं. गावदेवीचे संपूर्ण वावी गावात पूजन केल्यानंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाने आखाडी उत्सवाची सांगता झाली. पारंपरिक लोककला असलेल्या आखाडी हा उत्सव सिन्नर तालुक्यातील वावी येथे 5 दिवस पंचक्रोशीतील नागरिकांच्या उपस्थितीत अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला.
तेरी लीला है अजब निराली, तेरी लीला है अजब निराली, तेरी महिमा कोई न जाने रे.
उभे असलेल्यांनी खाली बसून घ्या. बजरंगबलीला नाचू द्या.
भंगन भंगन बाई भंगन, हळदी कुकाचा करून रिंगण, तुझ्या नावाचा पुतळा टांगण टांगण बाई टांगण. पुजून कडर जाळीन मड, पुजून कडर जाळीन मड, वेळ हा गिऱ्हाण वक्ताचा, वेळ हा गिऱ्हाण वक्ताचा. मी शिष्य गोरी भक्ताचा घोट घेईन तुझ्या रक्ताचा, शिष्य गोरी भक्ताचा घोट घेईन तुझ्या रक्ताचा.
झाला ग इथे गोळा, झाला ग इथे गोळा न बाई बाई नाथांचा हा मेळा. ए झाला ग इथे गोळा न बाई बाई नाथांचा हा मेळा.
खाली बसा, खाली बसा.
भैरवनाथाच्या नावानं चांग भलं. आहा. डिग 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 डवर वाजला, डिग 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 डवर वाजला. या डवराचा नाद साऱ्या त्रिभुवनी घुमला, या डवराचा नाद साऱ्या त्रिभुवनी घुमला. ए डिग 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 डवर वाजला. गावाच्या वेशियाची मूर्ती रागीट, कपाळी भस्म शोभे कीर्ती अवीट. गुलालात जसा नाथ हिरा चमकला, गुलालात जसा नाथ हिरा चमकला. ए डिग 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 डवर वाजला. अनादे निर्गुण तो काशीचा गोसावी पावन.
नत मोत्याची नाकामधी गे अंबा, सवारी शिवाजी चौकामधी गे चौकामधी, सवारी शिवाजी चौकामधी गे चौकामधी. आरोळी भुप्याची गुरावानी गे अंबा, आली पळत वाऱ्यावानी गे वाऱ्यावानी, आली पळत वाऱ्यावानी गे वाऱ्यावानी. आली गाभाऱ्यात धड धड गे अंबा, होमामधून आली पुढे गे आली पुढे होमा.
अंबाबाई लाड लाड ये गा, काग धरीला सराग धरीला सराग. अंबाबाई लाड लाड ये गा, काग धरीला सराग धरीला सराग.
सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
लागली आस आई तुझा लळा लागला अंबाबाई ग.
Star 24 fast न्यूजसाठी सुधाकर भगत, वावी.